हॅलो गाईज, खूप दिवसांनी मी आज लॉंग व्हिडिओ बनवते आहे. ॲक्च्युली मी आणि माझी मम्मी आज आलो आहे आकुर्डीला. हे माझ्या काकांचं घर आहे आणि माझे काका काकू काही कामानिमित्त बाहेर गेलेत आणि माझी आजी तर एकटीच असती. ॲक्च्युली आजोबा पण असायचे, पण आता माझे आजोबा दोन महिने झाले एक्सपायर झालेत. सो माझी आजी एकटीच असते आणि ती आजारी आहे, आजारी असती आणि त्यात ती पडली आहे, त्यामुळे तिला उठताच येत नाही जागेवरून. आणि त्यामुळं मी आणि माझी मम्मी आज इकडे आलो आहे आकुर्डीला. आज शनिवार आहे, मला सुट्टी आहे आणि आत्ता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि सुट्टी असल्यामुळं मी थोडं लेट पण उठली आणि मला थोडा अभ्यास होता, त्यामुळं मी आत्ता आंघोळ केली म्हणून माझं तोंड असं सुजलं आहे. आणि आज माझ्या आजीला मासे खाऊशी वाटत आहेत, सो माझ्या मम्मीने जाऊन मासे घेऊन आली आहे. तर आज मी आणि माझी मम्मी दोघे मिळून मासे बनवणार. तर चला आपण आज स्टार्ट करूया मासे बनवायला. आम्ही सुके आणि पातळ दोन्ही प्रकारचे मासे बनवणार, कारण की माझ्या आजीला पातळ लागतं, रस्सा लागतो कुस्करून खायला, आणि त्यामुळेच आम्ही सुके पण बनवणार आहेत म्हणजे फ्राय मासे आणि रस्सा म्हणजे माशाचा रस्सा दोन्ही बनवणार आहे. आणि त्याच्यासोबत आम्ही भाकरी बनवणार आहे, कारण की बेसिकली जास्त नॉनव्हेज पदार्थ केले ना आमच्या घरच्यांना भाकरीच आवडती आणि संध्याकाळची मोस्टली आमच्या घरी भाकरीच खातात आणि सकाळची चपाती खातात. सो गाईज चला आपण स्टार्ट करूया मासे बनवायला.
तर इथं माझ्या मम्मीने छान असे मासे आणलेले दोन वेगवेगळ्या प्रकारचे आणि ती त्यांना चांगलं साफ करून धुवून घेते. दोन प्रकार यासाठी आणलेत की आम्ही एकाचं पातळ रस्सा बनवणार आहे आणि एकाचे पातळ फ्राय करणार आहे. तोपर्यंत इथं मसाल्यासाठी खोबरं खिसून आणि लसूण सोलून झालेलं आहे. आता ना आपल्याला माशांना थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवायचे. त्यासाठी माझी मम्मी इथे लिंबू कापते आणि माझी मम्मी म्हणत होती मला गाऊनवर नको घेऊ नको घेऊ, पण ॲक्च्युली आम्हाला ना हे बनवण्यासाठीच उशीर झालेला आणि माझ्या आजीला लवकर जेवायला लागतं, त्यामुळं जाऊ दे, आहे तसंच व्हिडिओ काढला आहे मी. आता आपण दोन्ही माशांवर चांगला लिंबू पिळून घेऊया, कारण ह्यानी ना माशाची टेस्ट खूप जास्त एनहान्स होते. आपण जो मासा फ्राय करणार आहे ना त्याची खरंच खूप जास्त टेस्ट एनहान्स होते, तुम्ही नक्की करून बघा असं. इथं आम्ही अर्धा लिंबू दोन्ही माशांसाठी वापरला आहे, अर्धा इनफ आहे, नाहीतर खूप जास्त आंबट होईल परत. त्यानंतर आपण दोन्हीला मीठ टाकूया. मिठानंतर आपण हळद लावून घेऊया आणि जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर ती पण टाका, आमच्याकडे नव्हती म्हणून नाही टाकली. आणि तिखट नाही टाकायचं, कारण की आपण शेवटीला तिखट वापर तिखट शेवटी वापरणारे म्हणजे भाजीमध्ये आणि फ्राय करताना पण आपण सेपरेट तिखट वापरणार आहे, सो इथे नाही टाकलेलं. मसाल्यासाठी लागणारा आपला खोबरं आणि कांदा भाजून झाला आहे. त्याचबरोबर इथं माझी मम्मी अद्रक कापून घेते, थोडंफार अद्रक घालायचं. मसाल्याची तयारी होच तोपर्यंत आपले मासे चांगले मॅरिनेट होत आहेत, जेणेकरून आपण त्यांना जे जे लावले ना ते सगळं त्यांच्या आतमध्ये चांगलं गेलं आहे.
ओके, इथं ठेवते.
आता आपलं सगळं भाजलेले पदार्थ आपण एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेऊन याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही सेपरेट सेपरेट नका बारीक करू, एकत्रच करा, जेणेकरून ना ते सगळे एकमेकांमध्ये चांगले मिक्स होतात. म्हणजे मला असं म्हणायचं की मोठ्या मिक्सरच्या भांड्यात करा, आमच्याकडे नव्हतं त्यामुळे आम्ही छोट्या ह्याच्यात कसं बसं बसवलं, पण सेपरेट नका करू प्लीज.
पाणी घे जरा म्हणजे फिरल. पाणी घे जरा म्हणजे फिरल विसर.
तर अशा प्रकारे आपल्या इथं मसाला चांगला बारीक वाटून तयार झाला आहे. आता आपण आपल्या माशाचा रस्सा बनवायला घेऊया. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकू आणि ते तेल चांगलं कडकडीत तापूया. आता आपलं तेल चांगलं तापलं तर त्यामध्ये आपण बारीक केलेला मसाला टाकूया. इथं आम्ही केलेला सगळा मसाला टाकणार आहे, कारण की माशाचा रस्सा बेसिकली ना पातळच असतो, म्हणजे जसं की आपण चिकन मटन वगैरे करतो ना त्यासारखं तो भरून येत नाही. त्यामुळं आम्ही त्या मसाल्याचा जरा जास्त वापर केला आहे आणि हा मसाला जास्त टाकला तरी ते म्हणजे त्याच्याने काही जळजळ वगैरे होत नाही, कारण की ह्याच्यामध्ये फक्त कांदा लसूणच आहे आपलं. आणि फ्राय करण्यासाठी पण आपल्याला हा काही मसाला लागणार नाही आहे, त्यामुळं आम्ही सगळाच मसाला यात टाकला. आणि मासे आणताना माझ्या मम्मीनी त्यांच्याकडून एक फिश करीचा मसाला पण आणलेला, हा वाला, पण काय मी टेस्ट करून बघितला, मला तर तो खूप तिखट लागला, त्यामुळं मी अवॉइडच केला, काही टाकलंच नाही, आपलं घरातलं सगळं टाकलं. तिखट होता म्हणजे त्याला टेस्टच नव्हती काय, त्यामुळं मी टाकलंच नाही. त्यानंतर आपला मसाला तेलामध्ये चांगला त्याला तेल सुटस तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला भाजला आहे आता. त्यानंतर आपण त्याच्यात तिखट टाकणार आहोत. हे तिखट आमच्या घरचं आहे, आम्ही जास्त करून मिरची पावडर वगैरे यूज नाही करत, कारण की त्यांनी पोटाला खूप त्रास होतो. त्याच्यामुळं आम्ही अशा प्रकारचं तिखट आहे ना एक वर्षभराचं बनवूनच ठेवतो. आम्ही एकदाच वर्षभराच्या तीन चार किलो अशा मिरच्या आणतो आणि त्यात खडा मसाला वगैरे मिक्स करतो आणि एकदाच तयार करतो तो मसाला, म्हणजे वर्षभर आम्हाला काही टेन्शन नसतं. आणि ह्या मसाल्याचं जे नॉनव्हेज किंवा अशा वेगळ्या प्रकारच्या वांगं वगैरे जे भाज्या असतात ना त्या खूप भारी लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे, म्हणजे तो चांगल्या प्रकारे भाजला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मासे टाकणार आहोत. कुठला पण मसाल्यात लगेच कुठले पण पदार्थ म्हणजे जसं की तुम्ही मासा करताय, चिकन करताय, मटण करताय, लगेच मसाला टाकल्यावर त्यात तिखट टाकल्यावर त्या पदार्थ म्हणजेच चिकन किंवा मासे लगेच टाकायचे नाही. त्याला त्या मसाल्याला चांगलं तेल सुटून द्यायचं, म्हणजेच तो तेलात चांगला भाजला जातो आणि मगच त्याच्यामध्ये आपलं मेन इन्ग्रेडियंट आहे म्हणजेच मासे किंवा चिकन किंवा मटण तुम्ही टाकू शकता. आता आपण माशाला चांगलं एकत्र करून घेऊया. हे चांगलं एकत्र होतोपर्यंत आम्ही एका साईडला पाणी कोमट व्हायला ठेवलेलं आणि आता ते पाणी आपण मसाल्याच्या भांड्यात राहिलेला मसाला जो आहे त्याला मिक्स करून आपण ह्यामध्ये पाणी टाकूया. आपण अशा भाज्या करताना कधी पण क पाणी कोमट करून टाकायचं, त्यामुळे आपल्या भाजीची चव आहे ना बदलत नाही आणि त्याची चव पण चांगली लागते. आपल्याला हवं तेवढं पाणी आपण इथं टाकू शकतो, ॲज पर तुमच्या घरात जेवढी माणसं आहेत खाणार आहेत भाजी त्यानुसार आपण तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपला माशाचा रस्सा तयार होतोपर्यंत आपण एका साईडला मासे फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी इथं पातळ लेअरचा तवा घेतला लोखंडाचा, जेणेकरून आपले मासे लवकर शिजतील. तर मासे फ्राय करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं तीन चमचे रवा घेतलाय. हा रवा थोडासा मोठा आहे, जाडसर रवा आहे. त्यानंतर आपण तीन चमचे तांदळाचं पीठ घेणार आहोत, जेणेकरून आपले जे फिश आहेत ते एकदम चांगले क्रिस्पी क्रिस्पी होतील. त्याचबरोबर तुम्हाला चवीपुरतं घरी केलेलं मी जे तिखट आहे ते घेते. थोडं मी एक दोन चमचे घेते, जास्तच घेते. त्यामुळं आपण कसं इथं फ्राय करणार आहोत तर मग ते तेलात तिखट वगैरे आपलं निघून जातं.
टाका जेवढं मटेरियल आहे.
आणि शेवटी मग मीठ घेतलं आहे आणि त्याला आपण चांगलं एकत्र करणार आहोत सगळं.
अजून थोडं थोडंसं थोडंसं
आपण इथं हळद नाही वापरत आहे, कारण की ऑलरेडी जेव्हा आपण फिश मॅरिनेट केलेले तेव्हा आपण हळद लावलेलं.
मिक्स करा.
आता आपण हे सगळं एकत्र करून घ्यायचे चांगलं आणि त्याच्यात आपण मासे फ्राय करणार आहोत.
म्हणूनच आपलं कुरकुरीत होतं. जर आपण पाणी घालायचं ना त्याच्यात.
मी इथं आपल्या पॅनमध्ये तेल टाकलं आहे, अर जरा पडलं माझ्याकडून. हे बघा, हे मासे आपले चांगले मॅरिनेट झालेत आणि आता हे फ्राय करण्यासाठी एकदम रेडी आहेत. आता आपण एक एक पीस घेऊया आणि या सगळ्यांमध्ये मिक्स करूया चांगलं, पुढून मागून वरून खालून आतमधून पण, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपलं हे जे मिश्रण आहे ते लागलं पाहिजे. त्यामुळं तो कसं एकदम चांगला मासा क्रिस्पी क्रिस्पी होईल, नाहीतर तो उगाच मऊ मऊ राहील मग. आणि त्यानंतर मग आपण त्याला तव्यावर फ्राय करायला ठेवूया. हे बघा, या तव्यावर एका वेळी बरेच मासे बसलेले, त्यामुळं मग मी एकसाथ एवढे मासे फ्राय करायला ठेवले, कारण की फ्राय करायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळं मी एकसाथ बरेचसे मासे फ्राय करायला ठेवलेत. तोपर्यंत इथं बाजूला आपला रस्सा शिजतोय.
मी या माशांना हात लावून बघितलं आणि ते चांगले कुरकुरीत कडक कडक झालेत, त्यामुळे मग मी आता त्यांना काढून घेते. जे उरलेले होते ते पण मी इथं फ्राय करायला ठेवलेत. आता आता हा सेकंड लोट फ्राय होस तोपर्यंत मी इथं बारीक कोथिंबीर कापली आहे आणि ह्या रस्स्यामध्ये टाकली. आपला माशाचा रस्सा तयार झाला आहे फायनली. याचा कलर बघू शकता तुम्ही, थोडासा काळा काळा झाला आहे कारण की आपण याच्यामध्ये कोथिंबीरचा जास्त वापर केला आहे. सगळं झालं आहे आता आपलं. माझी मम्मी फायनली भाकरी करते. भाकरी शेवटीच करतो कारण की मग ते गरम गरम खायला मस्त वाटतं, नाहीतर मग गार भाकरी खायला काही मजा येत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी उडलेली, त्यामुळे मग मी हे फ्राय केलेल्या माशांवर पण टाकली. म्हणजे ते फ्राय होत आहेत अजून. जसजसे मासे फ्राय होतात ना तसतशी कोथिंबीर आहे ना त्याला चिटकती आणि ती पण कडक होती आणि मस्त अशी क्रिस्पी क्रिस्पी मस्त लागते. ऑलमोस्ट आपला हा माशांचा फ्रायचा सेकंड राऊंड होत आलेला आहे, झालाच आहे म्हणजे. हा आपला माशाचा रस्सा हा पण तयार झाला आहे. तोपर्यंत आपण इथे ताटं वाढून घेऊया जेवणासाठी. तर इथं आपलं संपूर्ण ताट वाढून तयार आहे. याच्यामध्ये फ्राय, पातळ मासा, भाकरी, कांदा, लिंबू सगळं तयार आहे. Let me eat this guys and will let you know कसं झालं होतं हे सगळं. या काकूंनी खाल्लं आणि त्यांना खरंच खूप आवडलं. त्या बोलल्या की मी जास्त मासे खात नाही, पण मी एकदा दोनदाच खाल्लेत म्हणजे आतापर्यंत, पण मला हे खूप आवडले. तर guys, what are you waiting for? लवकर या आमच्याबरोबर जेवायला. I can't eat this amazing food alone.
At the end guys, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जिच्यासाठी मासे बनवले होते म्हणजेच माझ्या आजीला आपण फीडबॅक विचारूया कसे झाले होते.
कुठं आहे?
मासे कसे झालेले आज खाल्लेच ना तू?
छान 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 छान, एकदम बेस्ट.
खरंच झालेले का चांगले?
नाही, खरंच मला लय आवडलं म्हणून मी पिली नाही मागणं मग.
हा,
मी अजून दोन तीन वाट्या पिली होती, पण नाही, मला ब्या वाटतं.
मग प्यायचं ना मग, तुझ्यासाठीच तर बनवलेले.
नाही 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 नाही.